नमस्कार. आज आपल्याकडे सौ प्रीती कुलकर्णी आणि त्यांची कन्या कुमारी संजना आलेल्या आहेत. कुमारी संजना ही महर लोकातून पृथ्वीवर जन्माला आलेली आहे. आज आपण तिच्या आईशी आणि संजनाशी बोलून तिची गुणवैशिष्ट्ये जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुला कधीपासून आठवतं तू काय काय साधना म्हणून करायला लागली ते?
साधारण अशी 4 वर्षांची असल्यापासून मी आईबरोबर स्टॉल लावायला किंवा मग सत्संगाला किंवा जाहिराती घ्यायला वगैरे जायचे.
हां. आणि कोणत्या कोणत्या सेवा करायचीस तू?
म्हणजे स्टॉलला माहिती वगैरे सांगायची उत्पादनांची, किंवा मग सत्संगात गेल्यावर पण आईबरोबर कधी प्रार्थना वगैरे कधी म्हणायचे असं.
आणि मग सेवा करताना काय मिळायचं गं तुला?
देवाचा आशीर्वाद आणि त्यांनी उत्साह पण वाटायचा, खूप आनंद मिळायचा सेवा केल्या.
हो. आणि मग सेवा कशा प्रकारे केली तर आपल्याला उत्साह वाटतो?
म्हणजे ती नीट, म्हणजे आता स्टॉल लावायचा असेल तर स्टॉलला सगळ्यांना माहिती वगैरे नीट सांगायची असं.
पण मग नुसती मी नीट सांगितली तर माझी सेवा होणार की आणि मी काय करायला पाहिजे?
म्हणजे नामजप करत केलं किंवा सारख्या प्रार्थना कृतज्ञता करत राहिलं की मग होतं.
हां. मग आता तू नामजप करतेस ना? किती वेळ होतो नामजप?
2 तास.
2 तास. मग कसा करतेस 2 तास तू? कुठल्या कुठल्या वेळेला?
ध्यानाची वेळ आता आपल्याला ठरवून दिली आहे ना, त्याच्यातच अर्धा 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 तास करते.
अच्छा. आणि मग बसूनच 2 तास पूर्ण नामजप करतेस?
हो.
हो.
किंवा मग शाळेच्या दिवसात येता जाता म्हणजे अभ्यास वगैरे असतो म्हणून मग व्हॅनमध्ये वगैरे जाता येता व्हॅनमध्ये बसल्यावरती मग मी करते ना.
पण मग बाकीचे मुलं असतात ना सोबत, मैत्रिणी असतील, कोणी वर्गातले मित्र असतील, मग ते तुला असं म्हणत नाही शांत शांत काय आहे, आमच्याशी बोलत नाही?
नाही, जास्त नाही म्हणत.
नाही का? मग त्यावेळेला नामजप चांगला होतो?
हो.
हो.
नामजप करण्याचा तिचा ध्यास असतो, म्हणजे बाबा माझा एवढा एवढा परमपूज्यांनी सांगितला ना तेवढा नामजप झाला पाहिजे. मग ती ते मोजत असते, म्हणजे गाडीवरनं जाताना सुद्धा आई हां आपण 15 मिनटं गाडीवरनं गेलो तर माझा 15 मिनटं झाला आहे, व्हॅनमधनं जाता येता पण मोजते, किंवा शाळेत पण बाबा 2-5 मिनटं मिळाली आहेत ना मग त्यात पण नामजप करून तोही मोजते.
हां.
म्हणजे मग ते कुठेतरी एक तिच्या मनात आहे की तो सांगितला आहे ना नामजप, तर आपल्याला तो पूर्ण जो काही जेवढा वेळ सांगितला तेवढा आपल्याला तो पूर्ण करायचा आहे. मग त्याचा पण तिचा प्रयत्न असतो असं जाणवतं.
खरंच आहे,
मग ती घरी येऊन दरवेळी सांगते की आई शाळेत मी एवढा एवढा केला, व्हॅनमध्ये एवढा एवढा झाला. तर तो एक भाग तिचा असतो म्हणजे तसं.
खरंच आहे. म्हणजे हे पण एक खरं वैशिष्ट्यच झालं ना, नाहीतर एवढी आवड नसते नामजपाची आणि एका जागी बसण्याची तर नसतेच.
नाही,
आता किती सतर्क आहे ना तिघी, तेवढा 2 तास तरी आपला व्हायला पाहिजे याच्याकरता.
खरंय.
खरंच आम्हाला पण शिकायला मिळालं कशी चिकाटी हवी नामजपाची ती तुझ्याकडून. आणि तू क्षमायाचना पण करते ना रोज रात्री, तर मग ती करून दाखव ना आम्हाला, कशा प्रकारे करते, कसं आत्मनिवेदन करते तू.
हो. भगवंत, आमच्याकडनं अनंत चुका होतात, तरी तू आम्हाला दूर लोटू नकोस. आम्हाला लवकरात लवकर तुझ्या चरणांशी घेऊन चल आणि ज्या ज्या चुका झाल्या त्याबद्दल मला क्षमा कर. आणि उठाबशा पण काढते.
हो. आणि मग असं केलं की देवबाप्पा काय गं सांगतो?
तो म्हणतो हो, पण आता प्रयत्न कर त्या चुका घालवायचा.
असं सांगतो. आणि तू चुका लिहितेस, त्याच्यानंतर सत्र करतेस, ते सांग ना आम्हाला, कशा प्रकारच्या चुका लिहितेस तू?
म्हणजे आईवर चिडचिड केली किंवा मग वेळ घालवला कुठेतरी, उपाय कमी झाले तर मग तशा चुका लिहिते.
आणि सत्र पण करतेस?
हो.
आणि मग समजा चूक झाली आपल्याकडून तर मग त्याचा दोष वगैरे पण शोधून काढतेस का? मग आता आईवर चिडचिड केली तर त्याच्यामध्ये दोष काय लक्षात येतो?
प्रतिक्रिया किंवा मग चिडचिड करणे.
हां. आणि मग चूक झाली तर मग ती न होण्यासाठी काय प्रयत्न करतेस?
म्हणजे पुन्हा बघते त्या चुकीकडे, होणार नाही ना असं काळजी घेते.
ताई, तुम्हाला विचारते, म्हणजे आता हे चुकांबद्दलचं तिने जे सांगितलं ना, तर त्याच्यामध्ये असं तिची सतर्कता असते का की ती चूक परत होऊ नये, किंवा असं तिचे कसे प्रयत्न असतात म्हणजे?
हां, काही वेळा जाणवतं म्हणजे की परत परत होऊ नये म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे, तर तो भाग तिचा जाणवतो. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात नाही आहे, पण अगदी चिडचिड केली आहे तर कसं असतं की त्या क्षणी तिला जरी राग आला तरी पण ती नंतर मग लगेच येऊन क्षमायाचना करणं आहे किंवा आई माझी चूक झाली आणि मग परमपूज्य डॉक्टरांच्या चरणी पण क्षमा मागणं, हा भाग तिचा आहे. म्हणजे तिला ते जाणीव तरी 100% असते की नाही माझी चूक झाली आणि मी तुझ्याशी चुकीच्या पद्धतीनेच वागली आहे, म्हणजे तो भाग जाणवतो तिचा.
हां. आणि इकडे दर्शकांना पण एक सांगावंसं वाटतं की इतक्या लहान वयामध्ये जेव्हा आपण स्वतःतले दोष, चुका याचं निरीक्षण करून ते घालवण्याचा प्रयत्न करतो, तर पुढे जाऊन एक व्यक्तिमत्व आपलं चांगलं होण्याच्या दृष्टीने जे मोठे झाल्यावर प्रयत्न करावे लागतात, तर ते लहानपणापासूनच केल्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व चांगल्या प्रकारे सुधारलं जाऊ शकतं आणि परत ही मुलं त्यांना साधनेची पण जोड देतात. त्याच्यामुळे सात्विक व्यक्तिमत्वच पुढे जाऊन घडू शकतं. आणि तू मला सांगितलं तू प्रार्थना, कृतज्ञता पण विविध प्रकारच्या करतेस, मग आम्हाला काही करून दाखव ना.
हे श्रीकृष्णा, तूच हे अन्न पहिल्यांदा ग्रहण कर व नंतरच मी ते प्रसाद म्हणून खाते, असा माझा भाव राहू दे, अशी तुझ्या चरणी कळकळीची प्रार्थना आहे. अशी जेवताना करते, झोपतानाची. हे श्रीकृष्णा, तुझे संरक्षक कवच सगळ्या साधकांभोवती व सगळ्या नातेवाईकांभोवती व कुसंजना संकेत कुलकर्णी हिच्या भोवतीही असू दे, अशी तुझ्या चरणी आर्ततेने प्रार्थना आहे.
आणि संजना, तुला कसं सुचलं ग आजी आजोबा आत्या सगळ्यांभोवती पण कवच राहावं म्हणून?
देवानेच सुचवलं मला की असं करत जा.
हो. आणि कृतज्ञता कशा करतेस व्यक्त?
म्हणजे समजा आता कोणतं काम निर्विघ्न पार पडलं ना तर करते मी.
मग कशी करते दाखव ना.
भगवंता, तुझ्याच कृपेने ही सेवा निर्विघ्नपणे पार पडली, त्याबद्दल तुझ्या चरणी कोटी कोटी कृतज्ञ आहे.
आणि कृतज्ञता व्यक्त केल्याने काय लक्षात येतं ग?
म्हणजे देवाप्रतीचा कृतज्ञता भाव वाढतो आणि चांगलं पण वाटतं.
कृतज्ञता भाव वाढतो म्हणजे नेमकं काय?
म्हणजे देवाप्रतीची श्रद्धा जी असते ना ती वाढते.
आणि मग जी काही सेवा करतो मग ती आपण केली असं वाटतं ना, मग कृतज्ञता व्यक्त केल्याने काय होतं ग?
म्हणजे आपल्याला असं वाटतं की ती देवामुळेच झाली आहे, सेवा पार पडली आहे. म्हणजे कर्तेपणा जो दोष आहे ना तो वाटत नाही आपल्याला.
आम्हाला उदाहरण सांग ना, असं कुठे मदत केली कृष्ण बाप्पानी तुला?
म्हणजे परदेशातून परत आल्यावरती मला एकाच दिवशी सगळ्या परीक्षा द्यायला सांगितलेल्या आणि तेव्हा 1.5 महिना अभ्यास बुडालेला, पण देवानीच माझ्याकडनं 5 दिवसात तो अभ्यास पूर्ण करून घेतला आणि चांगले मार्क पण पडले.
अरे वा, प्रत्येक ठिकाणी देव येतो ना मदतीला.
हं. हो. <chuckles> नाही त्यावेळी पण ना तिला सगळेजण म्हटले ना चांगले मार्क्स पडलेत, तर तिने लगेचच सांगितलं की हे मी नाही केलं, देवानीच सगळं केलंय. तो पण जो कर्तेपणा जो अर्पण करण्याचा भाग आहे ना, तर तो पण जाणवला म्हणजे की सगळं देवच करतो असा पण भाव असतो म्हणजे.
खरंच आहे. आणि तू शाळेमध्ये वगैरे मैत्रिणी वगैरे आहे ना, मग त्यांना पण साधना वगैरे सांगतेस?
हो, म्हणजे मी त्यांना सांगते म्हणजे की हा नामजप लिहा, म्हणजे आता आम्हाला आपल्याला ओम ओम श्री आकाश देवाय नमः नामजप करायला सांगितलं, मग तो पण नामजप मी त्यांना लिहायला सांगते. मग प्रार्थना कृतज्ञता कसं करायचं आणि परमपूज्य वगैरे कोण आहेत असं सगळं सांगते.
मग ते ऐकून घेतात सगळ्या आणि करतात पण का?
हां. हो.
आणि वहीवर श्रीकृष्ण लिहिणं ते पण सगळ्या म्हणजे मुलींना वरती पहिलं पान सुरू झालं की श्रीकृष्ण लिहायचं, तो पण भाग सांगणं असतं तिचं.
हो. हां. आपलं दैनिक आहे ना, दैनिक सनातन प्रभात, ते पण तू वाचतेस नियमित?
हो.
त्यातलं काय काय आवडतं वाचायला?
त्याच्यातल्या बाबांच्या ज्या ओळी येतात ना पहिल्याच पानावर त्या, आणि बालसाधकांची वैशिष्ट्य वगैरे येतात. आणि आत्ता बोधकथा यायच्या ना नोव्हेंबरमध्ये, ते वाचायच्या दिवाळीच्या.
त्या पण वाचायचीस. मग त्याच्यातून काय शिकायला मिळतं ग?
म्हणजे समजा कोणी क्षमा मागली आपली तर मग क्षमा करायला पाहिजे, नम्रता, हळू आवाजात बोलणं, शांत, कर्तेपणा नसणे असं.
संजना, ज्यावेळेला तुझा 61% आध्यात्मिक स्तर घोषित झाला, पूज्य स्वातीताईंच्या हस्ते तुला भेटवस्तू द्यायला बोलवलं, मग त्या सगळ्या प्रसंगी तुझ्या मनात कसा गवाह होता?
मला असं वाटलं की परमपूज्य डॉक्टर किती दयाळू आहेत आणि त्यांनी ते सगळ्यांना जवळ घेणार आहेत आणि आज त्यांनी मला पण जवळ घेतलं अशी कृतज्ञता वाटली.
मग आता त्यावेळेला 61% आध्यात्मिक स्तर झाला आहे आपला, तर मग आपण अजून काय काय करायला पाहिजे वगैरे असं पण विचार आले का मनात?
म्हणजे असं मला वाटलं की आता देवाच्या अजून जवळ जाण्यासाठी आपण पण काहीतरी करू आणि हिंदू राष्ट्र स्थापन.
काय आले? हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी. मग हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी काय काय प्रयत्न करावेसे वाटतात तुला?
म्हणजे सगळ्यांना शाळेत किंवा घरी मैत्रिणींना असं सांगायचं वाटतं की तुम्ही पण साधना करा, कशी करायची ते तर सांगायचं असं.
म्हणजे समष्टी साधना आवडते का तुला सगळ्यांना सांगणं?
हां.
छानच आहे. आणि असं हिंदू राष्ट्राविषयी वगैरे ताई ती कधी असं बोलते का काही?
म्हणजे हिंदू राष्ट्राविषयीचं कसं ना की तिच्या मनात म्हणजे कुठेतरी हिंदू राष्ट्र परमपूज्यांचं आता अंकात सारखं येत असतं ना की आपल्याला हिंदू राष्ट्राची स्थापना करायची आहे आणि त्यासाठी आधी आपल्या मनात पण हिंदू राष्ट्र स्थापन करायचं आहे आणि सगळीकडेच करायचं आहे. तर त्या अनुषंगाने तिची प्रार्थना पण होतात की हिंदू राष्ट्र लवकरात लवकर येऊ दे देवा आणि आम्हाला त्यात म्हणजे सहभागी होता येऊ दे. तर तो भाग पण जाणवतो म्हणजे तिच्या बाबतीत तसं.
सगळे मुलं आहे ना ते केक कापून वाढदिवस साजरा करतात, मग तुला नाही वाटत आपण पण तसाच वाढदिवस साजरा करावा?
नाही.
का गं?
कारण परमपूज्यांनी पण असं सांगितलं आहे की केक नाही कापायचा आणि त्यातनं वाईट स्पंदनं पण येतात सगळीकडे आणि त्याने आपल्याला पण त्रास होऊ शकतो.
शास्त्र समजल्यामुळे नाही कापायचा का?
<laughs>
पण मग त्यांच्याकडे गेल्यावर ते केक कापतात ना, आणि तुझ्याकडे आल्यावर नाही, मग ते तुला काहीतरी म्हणत असतील ना, तू असा वाढदिवस का करत नाही किंवा असं काही म्हणतात?
नाही, असं नाही म्हणालेत कधी.
हां. आता तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचंय?
गोपी.
हां? <laughs> अरे वा, गोपी म्हणजे तुला काय वाटतं? गोपी म्हणजे काय नेमकं काय व्हायचं?
म्हणजे सतत श्रीकृष्णाच्या अनुसंधानात राहायचं, त्याच्याशी बोलायचं, खेळायचं.
अरे वा. संजना, तुला नाही वाटलं आपण इंग्लिश मीडियमच्या शाळेत जाऊया?
नाही, कारण परमपूज्यांनी पण सांगितलं की मराठी माध्यमातच शिका आणि आणि इंग्रजी भाषा ती ब्रिटिशांनीच काढलेली आहे म्हणून, आणि ते चांगले नसतात त्यामुळे.
प्रीतीताई, संजना, आज तुम्ही इकडे आलात आणि संजनाची छान छान सूत्र आम्हाला शिकायला मिळाली, यासाठी आपण भगवान श्रीकृष्णाच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करूया.